या अनुषंगानं आपण वेगवेगळी पथकं तयार केली होती आणि या पथकांच्या कामगिरीनंतर आपल्याला त्यांचा अजून एक जो साथीदार होता, जो अशाच प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये मदत करत होता, तर त्याला आपल्याला पकडण्यात यश आलेलं आहे आणि त्याच्याकडनं आपण जवळपास 5,72,000 रुपयाचा गुटखा आणि एक इनोव्हा कार त्या ठिकाणी आपण जप्त केलेली आहे. त्या व्यतिरिक्त या आरोपींच्या इंट्रॉगेशन नंतर आपल्याला असं निष्पन्न झालेलं आहे की लातूर जिल्ह्यातील एकूण 9 गुन्हे, ज्याच्यामध्ये 5 घरफोडीचे आणि 3 चोरीचे गुन्हे, असे 9 गुन्हे त्या आरोपींकडनं उघडकीस आलेले आहेत. आणि या 9 गुन्ह्यांपैकी एकूण गेल्या मालापैकी 4 लाखाचा मुद्देमाल जो आहे तर तो मुद्देमाल आपण हस्तगत करण्यामध्ये आपल्याला यश आलेलं आहे. या व्यतिरिक्त अजूनही त्या आरोपींचं इंट्रॉगेशन करून त्यांनी लातूर व्यतिरिक्त इतर काही जिल्ह्यांमध्ये, जसं बीड, परभणी किंवा बीदर या जिल्ह्यांमध्येही काही गुन्हे केलेत का त्याचाही शोध आपण घेत आहोत. त्या व्यतिरिक्त त्यांचे जे इतर साथीदार आहेत त्यांचाही शोध घेण्याची कार्यवाही चालू आहे आणि या व्यतिरिक्त अजून जो चोरीला गेलेला मुद्देमाल आहे तर तो मुद्देमालसुद्धा हस्तगत करण्याची कार्यवाही चालू आहे.
सर, या प्रकरणामध्ये नागरिकांनी आणि पोलीस दलातील कर्मचाऱ्यांनी मोठं सहकार्य केलेलं आहे. त्यांच्यासाठी विशेष सन्मान करण्याचा आपण हे केलेलं आहे त्याबाबत.
निश्चित ही जी काही कामगिरी झाली होती तर ती कामगिरी ही औसा पोलीस स्टेशन आणि भादा पोलीस स्टेशनचे जे काही अधिकारी अंमलदार आहेत आणि त्या स्थानिक जे नागरिक आहेत, ज्या नागरिकांनी या संशयितांची माहिती देऊन त्यांना पकडण्यामध्ये मदत केली होती, तर त्या स्थानिक नागरिकांचे जे काही ग्राम सुरक्षा दल आहे तर त्यांचासुद्धा आपण पोलीस विभागाच्या वतीने त्या ठिकाणी प्रशंसापत्र देऊन सन्मान करणार आहोत. त्याच व्यतिरिक्त जे अधिकारी अंमलदारांनी या आरोपींना पकडण्यामध्ये मोलाची कामगिरी बजावलेली आहे त्यांनासुद्धा आपण त्या ठिकाणी बक्षीस देऊन त्यांचासुद्धा त्या ठिकाणी सन्मान करत आहोत.
Thank you sir.
परत सतरा गुन्ह्यासाठी.